2024 हे वर्ष मनोरंजन सृष्टीसाठी कभी खुशी कभी गम असं ठरलं. एकीकडे सिने इंडस्ट्रीत नवनवीन प्रयोग झाले, तर दुसरीकडे मात्र दिग्गज कलाकारांचं निधन झालं आणि चित्रपटसृष्टीत मोठी पोकळी निर्माण झाली. त्यांच्या निधनामुळे कलाविश्वासह चाहत्यांनी देखील हळहळ व्यक्त केली. zakir hussain. भारताला शास्त्रीय संगीतात वेगळी ओळख मिळवून देणारे प्रसिद्ध तबलावादक zakir hussain यांचं निधन झालं. त्यांनी वयाच्या 73व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. वयाच्या 7व्या वर्षीच त्यांनी मोठमोठ्या कार्यक्रमांमध्ये परफॉर्म करण्यास सुरुवात केली होती. ते उत्तम तबलावादक तर होतेच, पण त्यांनी अनेक चित्रपट गीतांना संगीतही दिलं. pankaj udas. प्रसिद्ध गझलकार pankaj udas यांचं 26 फेब्रुवारी 2024 रोजी मुंबईत वयाच्या 72व्या वर्षी निधन झालं. त्यांनी अनेक हिट गझल अल्बमची निर्मिती केली आहे. त्यांची गझलच म्हणजेच त्यांची ओळख. 1993मध्ये प्रदर्शित झालेल्या नाम चित्रपटातील चिट्ठी आई है हे गाणं त्यांच्या प्रसिद्ध गाण्यांपैकीच एक. सुहानी भटनागर. दंगल चित्रपटात बबिता फोगटची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री सुहानी भटनागरचं वयाच्या 19व्या वर्षी दिल्लीतील एम्स रुग्णालयात निधन झालं. ती डर्माटोमायोसिटिस नावाच्या दुर्मिळ आजारासोबत लढा देत होती. तिने इतक्या लहान वयातच जगाचा निरोप घेतल्याने तिच्या जाण्याने संपूर्ण बॉलिवूडवर शोककळा पसरली होती. atul parchure. प्रसिद्ध मराठी आणि हिंदी चित्रपट अभिनेते atul parchure यांचं 14 ऑक्टोबर 2024 रोजी मुंबईत निधन झालं. आजवर त्यांनी अनेक मराठी, हिंदी चित्रपटात, मालिकांमध्ये काम केलं. याशिवाय त्यांची अनेक मराठी नाटकेही गाजली. उत्कृष्ट अभिनय आणि विनोदी भूमिकांसाठी atul parchure हे कायमच स्मरणात राहतील. suhasini deshpande. 7 दशकांहून अधिक काळ नाट्य, चित्रपट आणि मालिकांमध्ये हुकूमत गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री suhasini deshpande यांचं कॅन्सरने वयाच्या 81व्या वर्षी एका खासगी रुग्णालयात निधन झालं. त्यांनी मराठी रंगभूमी, मालिका, सिनेमात महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. sharda sinha. बिहार कोकिळा व्यतिरिक्त बिहार रत्न यासह अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेल्या व छठ गाण्यांच्या प्रसिद्ध गायिका sharda sinha यांचं वयाच्या 72व्या वर्षी दिल्लीतील एम्स रुग्णालयात निधन झालं. कहे तो से सजना आणि तार बिजली से ही त्यांची अजरामर गीते ठरली. rituraj singh. 59 वर्षीय सिने अभिनेते rituraj singh यांचं 19 फेब्रुवारी 2024 रोजी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. rituraj singh यांनी सत्यमेव जयते 2 आणि जर्सी सारख्या चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका केल्या होत्या. nitin chauhan. क्राईम पेट्रोल व स्प्लिट्सविला अशा शोमध्ये काम करणारा अभिनेता नितीन चौहानने वयाच्या 35व्या वर्षी 6 नोव्हेंबर 2024ला जगाचा निरोप घेतला. त्याने स्वतःच्याच घरात गळफास घेत आपल्या आयुष्याचा शेवट केला होता. vikas sethi. क्योंकि सास भी कभी बहू थी सह हिंदी टीव्ही विश्वातील विविध लोकप्रिय मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिकेत दिसलेला अभिनेता vikas sethi याचं 8 सप्टेंबर 2024 रोजी निधन झालं. वयाच्या अवघ्या 48व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. हृदयविकाराचा झटका आल्यानं त्याची प्राणज्योत मालवली.